Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्र व राज्य शासनाने सर्वसामान्य नागरिकांना पक्की घरे मिळावीत यासाठी सुरू केलेल्या पंतप्रधान घरकुल योजनेचा ग्रामीण भागातील वंचित लाभार्थ्यांना मोठा फायदा होत आहे. कळवण तालुक्यात या योजनेअंतर्गत तब्बल दोन हजार पाचशे घरकुल शंभर दिवसात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून या मोहिमेची सुरुवात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून सुरू झाली आहे. या अभिनय अभियानाचा शुभारंभ नांदुरी ग्रामपंचायतीत करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी रमेश वाघ, सहाय्यक गटविकास अधिकारी वंदना सोनवणे यांच्या हस्ते मंजूर घरकुल लाभार्थ्यांच्या घरकुल पायाभरणीचा प्रारंभ करण्यात आला. लाभार्थी नाना भगवान गवळी व साहेबराव राजाराम गवळी यांच्या घरकुलांचे भूमिपूजन करत कुदळ मारून उद्घाटन करण्यात आले आहे. घरकुल उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी चार प्रकारच्या समित्या कळवण पंचायत समितीने नेमल्या आहेत. तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीस घरकुल उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या पालकत्व देण्याचे नियोजन केले आहे. शंभर दिवसात मंजूर घरकुलांची कामे पूर्ण करण्यासाठी चार प्रकारच्या समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. या समित्या घरकुल लाभार्थ्यांकडून कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी जबाबदारी पार पाडतील. उद्घाटनाप्रसंगी यावेळी सरपंच प्रकाश राऊत, ग्रामपंचायत सदस्य किरण आहिरे, ग्रामसेवक पंडित महाजन, घरकुल अभियंता दीपक खंडेकर, क्लार्क कैलास राऊत, संजय खिल्लारी आदी मान्यवर उपस्थित होते. या मोहिमेमुळे पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत तालुक्यातील वंचित कुटुंबांना पक्की घरे मिळण्याचा मार्ग सुकर होणार आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील लाभार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले असून घरकुलांची कामे लवकर पूर्ण होण्यासाठी प्रशासन सातत्याने प्रयत्नशील राहणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आहिरे, नांदुरी, कळवण.
प्रारंभ हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पालक अधिकारी हे नेमले गेलेले आहेत. आपल्याकडे देखील माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी सोनवणे मॅडम आपल्याकडे पालक अधिकारी असणार आहेत आणि आपल्याकडे प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, त्याच पद्धतीने रमाई आवास योजना असेल, घरकुल, या सर्व घरकुल जे काही मंजूर आहेत त्यांनी लवकरात लवकर बांधावे.
सगळं सगळेच चोपड्यात ॲक्च्युअली ताई आहे पण ती आजारी आहे तिकडे मुंबईला. हो.
जे काही अडीअडचणी असतील, त्यांच्या जागेच्या अडचणी असतील, इतर इतर काही बांधायच्या अडचणी असतील, त्या अडचणी निवारण करून लवकरात लवकर घर पूर्ण कसे होईल यासाठी मी स्वतः सचिव ग्रामपंचायत अधिकारी तथा मॅडम आम्ही आपल्या स आपल्यापर्यंत लाभार्थ्यापर्यंत येणार आहोत आणि आपल्याला घरकुलं हे शासनाच्या नियमाप्रमाणे आणि शासनाने दिलेल्या टार्गेटनुसार आपल्याला शंभर दिवसामध्ये सर्व घरं हे पूर्ण करायचेच आहे. त्यामुळं इथे आता बरेच लाभार्थी आपले उपस्थित आहेत. काही लाभार्थी पायी येत आहे, त्यांना इथं यायला थोडा उशीर होईल, परंतु साहेबांना अजून बऱ्याच गावांना व्हिजिट मारायची आहे.
Engine on.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, इथं लाभार्थ्यांना विनंती आहे माझी की.
हा कार्यक्रम सव्वीस जानेवारीपासून आपल्या तालुक्यामध्ये सुरू झाला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपल्या अ, पंचायत समितीचे कुटुंब प्रमुख माननीय गट विकास अधिकारी वाघ सर अ, यांचा आम्हाला खूप फॉलोअप आहे, पाठपुरावा आहे सर्व अधिकारी आणि कर्मचारी लोकांसाठी. आपल्या तालुक्यामध्ये संपर्क अधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे. उद्देश एकच आहे की जे शुभारंभासाठी जे लाभार्थी आहेत त्यांनी आपलं हे घर अ, घरकुल शंभर दिवसात पूर्ण करायचं आहे. त्याच्यासाठी पहिला हप्ता पंधरा हजाराचा दिलेला आहे. दुसरा आपला अ, पाया बांधकाम झाल्यानंतर सत्तर हजार मिळणार आहेत. नंतर तिसरा हप्ता तीस हजार आणि शेवटी लास्ट मुमेंटला सगळं घर पूर्ण झाल्यावर मूल्यांकन झाल्यावर पाच हजार मिळणार आहेत. असे एक लाख वीस हजार रुपये आपण अनुदान आपण लाभार्थ्यांना देऊ करत आहोत.
एम आर
हा, एम आर चे अठ्ठावीस हजार असं म्हणजे जे मजूर काम करणार आहेत त्यांना.
अठ्ठावीस. एक अठ्ठेचाळीस. आणि आणि शौचालय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.